प्रतीक उबाडे न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पुरंदर तालुक्यातील महात्मा गांधी विद्यालय नीरा मुले हे विद्यालय असून या विद्यालयांमध्ये प्रशस्त अशी इमारत, भव्य मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगण, प्रयोगशाळा, ग्रंथालय, संगणक कक्ष, गुरुकुल, विविध शालेय स्पर्धा, रयत शिक्षण संस्थेचे सर्व अनुभवी शिक्षक स्टाफ, पाचवी स्कॉलरशिप नवोदय, आठवी स्कॉलरशिप NMMS, दरवर्षी 100% शाळेचा निकाल लागतो.
महात्मा गांधी विद्यालय निरामध्ये पाचवी व आठवी स्कॉलरशिप, नवोदय, NMMS, सहावी सातवी मंथन RTS अशा विविध स्पर्धा घेतल्या जातात. महात्मा गांधी विद्यालयाचा निकाल दरवर्षी 100% लागतो. विविध सांस्कृतिक कार्यक्रम, शालेय पोषण आहार, विज्ञान प्रदर्शन, बाह्य मार्गदर्शन, विविध स्पर्धेचे आयोजन केले जाते.
प्रतिभा वहिनी, मी तर माझ्या मुलांना महात्मा गांधी विद्यालय नीरा या शाळेत प्रवेश घेणार आहे.